वाढदिवस तरुण नेतृत्वाचा, तडफदार आणि युवा स्फूर्तीचा, कृतिशील आणि धाडसी युवा नेत्याचा. माननीय श्री रॉबिन कांबळे यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक युवा आंबेडकरी चळवळ इचलकरंजी, जयभीम कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ, इंदिरानगर, इचलकरंजी.
इचलकरंजीतील रस्त्यांसाठी आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नातून मंजूर बावन्न कोटी आणि एक पूर्णांक पन्नास कोटीच्या कामांसाठी एनओसी ना हरकत दाखला दिला जात नसल्याबद्दल ताराराणी पक्षाच्या वतीने महापालिका प्रशासनास जाब विचारत उपायुक्त प्रसाद काटकर यांच्या दालनात ठिय्या मारला. यावेळी शाखा अभियंता महेंद्र क्षीरसागर व राधिका हवळ यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करत धारेवर धरण्यात आले. अखेर उपायुक्त काटकर यांनी कामांबाबतची एनओसी दोन दिवसात देण्याची ग्वाही दिली, तर शुक्रवारपर्यंत एनओसी न मिळाल्यास महापालिकेत आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला. इचलकरंजीत शहरातील जवळपास सर्वच भागातील रस्त्यांच्या कामासाठी आमदार प्रकाश आवाडे व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या प्रयत्नातून नगरोत्थान अभियानाअंतर्गत एकावन्न पूर्णांक पंच्याण्णव कोटी रुपयांचा निधी, त्याचबरोबर विशेष रस्ता अनुदान अंतर्गत गणेशोत्सवापूर्वी रस्त्याच्या कामांसाठी दीड कोटी रुपये मंजूर केले आहे. मात्र या कामांसाठी आवश्यक असलेली एनओसी महापालिका प्रशासनाकडून दिली जात नसल्याने कामे सुरू होण्यास विलंब होत आहे. याबद्दल ताराराणी पक्षाच्या वतीने उपायुक्त प्रसाद काटकर यांची भेट घेऊन विचारणा करण्यात आली. यावेळी सर्वांनी त्यांच्या दालनातच ठिय्या मांडत तात्काळ एनओसी देण्याची मागणी केली. यावेळी विविध प्रश्नांवरून तसेच कामाबद्दल विचारणा करताना उडवाउडवीची उत्तरे दिली जात असल्याबद्दल कामाबाबत बांधकाम विभागाचे शाखा अभियंता महेंद्र क्षीरसागर आणि राधिका हावळ यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करण्यात आला. यावेळी त्यांच्याकडून समाधानकारक उत्तरे न दिल्याने संताप व्यक्त केला. प्रशासनातील अधिकाऱ्यांकडून ठराविक मक्तेदारांनाच कामे दिली जात असून त्यांना पाठीशी घातले जात असल्याचा आरोप करण्यात आला. सुमारे तासभर हे ठिय्या आंदोलन सुरू होते. अखेर उपायुक्त काटकर यांनी गणेशोत्सवापूर्वी महापालिकेच्या अ, ब, क आणि ड या चार विभागातील पॅचवर्क कामासाठी एकाऐवजी चार मक्तेदारांना कामे देण्यात येतील असे सांगितले. तसेच बावन्न कोटी आणि एक पूर्णांक पन्नास कोटीच्या कामांसाठी एनओसी दोन दिवसात देण्याची ग्वाही दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. त्याचबरोबर एक्क्याऐंशी कामांपैकी उर्वरित तीस कामांची वर्क ऑर्डर दुपारी देण्यात आली. आंदोलनात अहमद मुजावर, राजू बोंद्रे, तानाजी हराळे, दीपक सुर्वे, संजय केंगार, सतीश मुळीक, नितेश पोवार, इम्रान मकानदार, राहुल घाट, उदय धातुंडे, प्रीतम गुगळे, राजेंद्र आरेकर, अक्षय बर्गे, राजू देसाई, दिलीप चंगेडिया, सुबोध कोळी, फैम पाथरवट, वसंत वेटाळे, सुखदेव माळकरी, विजय पवळे आदींसह ताराराणी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते.